नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सत्तावीस ऑगस्टला सर्वांच्या लाडक्या गणरायाचे आगमन मोठ्या थाटामाटात आणि भक्तिभावाने पार पडले. घरोघरी तसेच सार्वजनिक ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान झाले. कुणी दीड दिवसाची, कुणी अडीच, पाच, सात तर कुणी दहा दिवसांचे गणपती प्रतिष्ठापना केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मनोर परिसरात मोठ्या उत्साहात उत्सव साजरा करण्यात आला. काल दीड दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन पार पडले. मनोर परिसरात तेहतीस सार्वजनिक आणि एकशे बारा खाजगी गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. विसर्जन नऊ वीसला शांततेत म्हणजेच रात्री पार पडले. भाविकांनी आपल्या परीने बाप्पाला विसर्जन स्थळी नेले. कुणी फुलांनी सजवलेल्या गाड्यांमध्ये, कुणी फुग्यांनी सजवलेल्या वाहनातून, तर काहींनी चक्क रथ सजवून बाप्पाला गणेश घाटाकडे नेले. विसर्जनाच्या मिरवणुकीत भाविक ढोलकीच्या तालावर, गाण्यावर नाचत गाजत सहभागी झाले. गणेश घाटावर ग्रामपंचायतीचे कौतुकास्पद नियोजन. मनोर ग्रामपंचायतीने विसर्जनासाठी अत्यंत प्रशंसनीय आणि चोख व्यवस्था केली होती. बाप्पाच्या आगमनाच्या दहा ते पंधरा दिवस आधीपासून वैतरणा नदीवर गणेश घाटावर तयारी सुरू केली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही याच ठिकाणी विसर्जन पार पडले. घाटावर उत्तम प्रकाश व्यवस्था, पार्किंगची योग्य सोय आणि मूर्ती ठेवण्यासाठी टेबलांची रचना करण्यात आली होती. ग्रामपंचायतीसह विविध राजकीय पक्षांचे स्वागत बॅनर्स ठिकठिकाणी लावण्यात आले होते. मान्यवर पोलीस व पत्रकार बांधवांचे फुलगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, इमर्जन्सीसाठी ॲम्ब्युलन्स तसेच विसर्जन करताना पायऱ्यांची सोय करण्यात आली होती. घाटावर पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच प्रत्येक ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त बघायला मिळाला. मनोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणवीर बयस हे स्वतः घटनास्थळी म्हणजेच गणेश घाट या ठिकाणी होते.
हार्दिक हार्दिक स्वागत. आज काल बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आज दीड दिवसांचे बाप्पांचं विसर्जन करायला भाविक मोठ्या संख्येने गणेश घाट हातनदी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आज मला पाहायला आनंद होतोय की मागच्या वर्षी पण मी या ठिकाणी होतो, त्यावेळेस मी पाहिलं की पहिल्यांदाच मनोर ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य आणि इतर पदाधिकारी यांनी प्रयत्नपूर्वक गणेश घाटची व्यवस्था चांगली करण्याचा प्रयत्न केला. तिथे घाट व्यवस्थित करून घेतला, बॅरिकेटिंग करून घेतलं, पायऱ्या करून घेतल्या आणि घाट स्वच्छ सुद्धा करून घेतला. तर ते मला खूप आवडलं होतं. त्याचबरोबर प्रकाश योजना करून घेतली होती त्यांनी, स्टेजही केला होता, साऊंड सिस्टीम केली होती. तर ती व्यवस्था त्यावेळी खूप चांगली केली होती. त्याच्यानंतर आता हे एक वर्षानंतर पुन्हा जेव्हा आता गणपती विसर्जनाची वेळ आलेली आहे, दीड दिवसाचं गणपतीचं विसर्जन होतोय, त्यावेळेस आता मी पाहतोय की स्टेज पहिल्यापेक्षा अजून मोठा केलेला आहे, मैदान अजून स्वच्छ, साफ आणि सपाट करून त्यावर खडी अंथरलेली आहे, पार्किंगसाठी गाड्यांना व्यवस्था केलेली आहे, जागा मोठी केलेली आहे, आजूबाजूची झाडी साफ करून. त्यानंतर बॅरिकेटिंग चांगलं केलेलं आहे, मागच्या वर्षीपेक्षा अजून चांगलं वाटतंय. तसंच स्टेप्स सुद्धा चांगल्या केलेल्या आहेत, तिथून माणूस घसरणार नाही कोणी. घाट साफ करून घेतलेला आहे, पाणी स्वच्छ केलेलं आहे, त्याच्यामुळे एकूणच चांगली व्यवस्था आहे. तसंच अँब्युलन्सची व्यवस्था ठेवलेली आहे. तर आज मला पाहायला आनंद होतोय की आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचा सगळ्यात महत्वाचा घटक ग्रामपंचायत हे अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहेत. त्याच्याबरोबर अँब्युलन्स इथे ठेवलेली आहे, डॉक्टरची व्यवस्था आहे, तर त्यांचं हे कार्य उल्लेखनीय आहे. तर त्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसेच सर्व गणेश भक्तांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विसर्जनावेळी प्रत्येक मूर्तीच्या परिवारातील फक्त तीन ते चार सदस्यांनाच पाण्यात उतरून देण्यात येत होते. तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी विसर्जन प्रक्रियेत मदत करत होते. विसर्जन करण्यासाठी ग्रामपंचायतीचे कर्मचारी होते. निर्माल्य नदीत टाकू नये म्हणून विशेषतः कलश ठेवण्यात आले होते, जिथे भाविकांनी हार फुले अर्पण केली. सुरक्षेच्या दृष्टीने लाईफ जॅकेट आणि ट्यूबची व्यवस्था उपलब्धता ठेवण्यात आली होती. एकंदरीत पाहता ग्रामपंचायतीचे नियोजन सुरेख व आदर्शवत होते, ज्यामुळे कोणत्याही भक्ताची गैरसोय झाली नाही. रथावरील गणपती ठरले आकर्षणाचे केंद्र. विसर्जनासाठी आलेल्या काही गणेश मूर्ती रथांमध्ये आणल्या गेल्या होत्या. हे रथ गणेश घाटावरील विशेष आकर्षण ठरले. अनेक भाविकांनी त्या रथांकडे आकर्षित होऊन फोटो काढले आणि त्यांच्या सजावटीचे कौतुक केले. अखेर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात लाडक्या बाप्पाला भाविकांनी निरोप दिला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला.
त्यानंतर त्यांच्या साथीने विठ्ठल रखुमाई व बल्लाळेश्वर महादेव हिंदू ग्राम मंदिर विठ्ठल भजनी मंडळ मनोर यांचं मनपूर्वक सहर्ष सुस्वागत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.